मी पहिला नेत्रतज्ञ ठरलो की ज्याने माझ्या वडिलांच्या निधनानंतर मी ते दुःख बाजूला सरून मी स्वतः माझ्या वडिलांचे डोळे माझ्या हाताने काढले. एक पेशंट असा होता की त्याला कोविड झाला होता आणि त्याला एका डोळ्यामध्ये इन्फेक्शनमुळे टीक पडली होती. कॉर्निया चांगला होता, पण त्याची मागची नस जी आहे, ऑप्टिक ॲट्रोफी म्हणतो आम्ही, ती बंद होती. त्यामुळे काय झालं की ज्या डोळ्याला इन्फेक्शन झालं तो डोळा वाचवण्यासाठी ह्या डोळ्याला ज्याला ऑप्टिक ॲट्रोफी आहे त्याचा कॉर्निया काढून आम्ही इकडे ट्रान्सप्लांट केला. म्हणजे स्वतःचा स्वतःला डोळा अदलाबदली केला. माझा एक मोठा अपघात झाला होता. माझ्या 12 बरगड्या, 3 व्हर्टिब्री, डोक्याला हेड इंजुरी आणि या हाताचे 6 फ्रॅक्चर, एवढं गंभीर इजा झाल्यावर 1.5 महिना व्हेंटिलेटर होतो आणि सगळीकडे अफवा पसरली होती की डॉक्टर कांकरिया गेले. मुलाच्या हातामध्ये मोबाईल देतात, एक एक तास मूल ते मोबाईल पाहत असतं, रंग खेळत असतं काहीतरी. त्या मुलाचा त्रास नको म्हणून आई ते त्याच्या हातात देते. पण इतक्या कमी वयामध्ये जेव्हा मूल अर्धा तास, एक एक तास जेव्हा ते मोबाईल बघतं, इतके वाईट परिणाम त्या मुलाच्या डोळ्यावरती होतात.
नमस्कार, मी उमा शिंदे आपल्या सर्वांचं ADNच्या विशेष कार्यक्रमात स्वागत करते. 1 जुलैला राष्ट्रीय डॉक्टर्स दिवस असतो आणि त्याच अनुषंगाने डॉक्टरांना पृथ्वीवरील देव मानलं जातं. देवानंतर जर कुणाला महत्त्व दिलं जातं तर ते डॉक्टरांना, कारण प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी आपल्या स्वतःनंतर जे कोणी करत असेल तर ते डॉक्टर्स असतात. आणि त्यामुळेच आज आपल्या विशेष कार्यक्रमात आपल्यासोबत आहेत डॉक्टर प्रकाश कांकरिया. सरांचा परिचय असा की सरांनी लेझिक ॲडव्हान्स कॅटरॅक्ट आणि कॉर्नियल ट्रान्सप्लांट सर्जन सर आहेत. त्याबरोबरच ऑप्थॅल्मिक मेडिसिन आणि सर्जरीमध्ये सरांची स्पेशालिटी आहे. आजवर सरांनी अनेक नेत्र रुग्णांवर उपचार केलेले आहेत आणि स्क्वीट सर्जरी ही सरांची स्पेशालिटी आहे. साई सूर्य नेत्रसेवा संस्था अहिल्यानगर या ठिकाणी कार्यरत आहेत आणि सर त्याचे संस्थापक देखील आहेत. तर आपण सरांकडनंच जाणून घेऊयात की डॉक्टर्स दिवसाचे नेमकं महत्त्व काय आहे आणि सरांना एक डॉक्टर म्हणून नेमका रुग्णांना काय ते संदेश देऊ इच्छितात. सर, सर्वप्रथम तुमचं या कार्यक्रमात मी स्वागत करते आणि तुम्हाला डॉक्टर्स दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते.
धन्यवाद. धन्यवाद.
आपण पाहिलं की साई सूर्य नेत्रसेवा या संस्थेमार्फत अनेक डोळ्यांच्या आजारांवरती उपचार केला जातो. डॉक्टर, तुमच्या मार्फत अनेक शिबिर आयोजित केली जातात आणि प्रत्येक शिबिराचं ब्रीद असं आहे की चष्मा नको आणि चष्मा घालवा. पण मी पाहते की मी मुलाखत घेते तेव्हापासून तुम्ही स्वतः चष्मा लावलाय, तर हा विरोधाभास माझ्या मनात निर्माण झालाय. तर याचं नेमकं उत्तर काय आहे की एकीकडे तुम्ही दावा करताय की चष्मा घालवा आणि तुम्ही स्वतः इथे चष्मा लावलाय?
आता साधारणपणे हा जो चष्म्याचा नंबर घालवण्याची जी प्रक्रिया आहे ही साधारणपणे 18च्या पुढे युवकांमध्ये ही केली जाते आणि यामध्ये लांबचा नंबर घालवतात. जो जवळचा नंबर आहे हा अजूनही घालवता येत नाही. विशेष करून जेव्हा तुम्ही मोतीबिंदूचं ऑपरेशन करता त्यावेळेसच फक्त तुम्हाला जवळचा नंबर घालवता येतो त्या ऑपरेशनमध्ये, पण नुसताच जवळचा नंबर घालवण्याची प्रक्रिया अजून तरी काही उपलब्ध नाही. मला फक्त जवळचाच नंबर आहे, त्यामुळे मला माझा स्वतःचं ऑपरेशन माझा मुलगा स्वतः एवढा सुप्रसिद्ध वर्धमान नेत्रतज्ञ असून मला त्याच्याकडनंही करून घेता येत नाही आहे. पण माझं जेव्हा मोतीबिंदूचं ऑपरेशन मी करेन त्यावेळेस हा जवळचाही नंबर त्यावेळेस आपोआप निघून जाईल.
धन्यवाद माझ्या मनातील संदेह दूर केल्याबद्दल. त्याबरोबरच तुम्ही आजपर्यंत हजारो रुग्णांवरती उपचार केले आहेत, त्यांचे नंबर घालवले आहेत, चष्मे घालवले आहेत. तर मानवी शरीरातील सर्वात नाजूक भाग म्हणजे डोळा, अवयव हा ओळखला जातो. तर आतापर्यंतच्या तुमच्या कारकिर्दीत आणि अनुभवात असा एखादा रुग्ण होता का की इतर डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार करणं शक्य नसल्याचं सांगून तुम्ही अशी एखादी मिरॅकल सर्जरी किंवा मिरॅकल केस अनुभवली आहे का?
एक थोडासा वेगळा अनुभव मला माझ्या आयुष्यात मिळाला. जेव्हा आपल्याकडे एक पेशंट होता, आपण म्हणतो ना की I donation केव्हा केलं जातं, मरणोत्तर. आणि ज्यावेळेस कोविड होतं त्यावेळेस एक पेशंट असा होता की त्याला कोविड झाला होता आणि त्याला एका डोळ्यामध्ये इन्फेक्शनमुळे टीक पडली होती आणि दुसरा डोळा त्याचा चांगला होता. आता फक्त काय झालं, ते कॉर्निया चांगला होता पण त्याची मागची नस जी आहे, ऑप्टिक ॲट्रोफी म्हणतो आम्ही, ती बंद होती. त्यामुळे काय झालं की ज्या डोळ्याला इन्फेक्शन झालं तो डोळा वाचवण्यासाठी ह्या डोळ्याला ज्याला ऑप्टिक ॲट्रोफी आहे त्याचा कॉर्निया काढून आम्ही इकडे ट्रान्सप्लांट केला, म्हणजे स्वतःचा स्वतःला डोळा अदलाबदली केला. ती अतिशय दुर्मिळ अशी गोष्ट जगात घडली आणि त्यामुळे सगळी <laughs> काय म्हणतात त्याला एक वेगळं समाधान मिळालं की अशा प्रकारची गोष्ट आपण करू शकतो.
डॉक्टरांनी सांगितलेल्या अनुभवानुसार आपण असं म्हणू शकतो की देवानंतर जर कोणी आश्चर्य घडवून आणू शकत असतील तर ते डॉक्टरच असतात. आताच तुम्ही सांगितल्याप्रमाणे की मान कन्हैया नेत्रपिढी अहिल्यानगर सारख्या छोट्याशा ठिकाणी तुम्ही सुरुवात केली, तर ही सुरुवात करण्यामागची तुमची प्रेरणा काय होती?
नाही, प्रेरणा हीच होती की त्यावेळेस नेत्रदानाबद्दल लोकांच्या मनात गैरसमज फार होते.
आणि ते गैरसमज दूर करून ग्रामीण भागात विशेष करून अंधत्वाचं प्रमाण आपल्याकडे भारतामध्ये खूप मोठं आहे. आज आपण समजूया की भारतामध्ये जवळपास 15 लाख लोकांना नेत्रदानाची गरज आहे आणि वर्षाला फक्त 18 ते 20 हजार फक्त नेत्रदान होतं. इतकी तफावत असताना काहीतरी ह्याच्यात आपण आलं पाहिजे. मग खाजगी नेत्रपेढीला शासन परवानगी देत नव्हतं, फक्त मेडिकल कॉलेज त्यावेळेस 3 होतं की जिथे नेत्रपेढी होती. मग आम्ही शासनाशी थोडा वाद घातला की मग अंधत्व दूर करायचं असेल तर तुम्ही खाजगी लोकांनाही संधी द्या. मग आमच्या ट्रस्टतर्फे आम्ही थोडासा वाद घातल्यामुळे त्यावेळेस डॉक्टर आहेर म्हणून आपले हेल्थ मिनिस्टर होते, मग त्यांनी ते स्वतः डॉक्टर असल्यामुळे त्यांनी आपल्याला ती खाजगी नेत्रपेढीला परवानगी दिली आणि ह्या दृष्टीने आपण काम सुरू केलं. दुसरं, हे सुद्धा मला सांगायला अभिमान वाटतो की आपल्या ह्या भारतामध्ये मी पहिला नेत्रतज्ञ ठरलो की ज्याने माझ्या वडिलांच्या निधनानंतर मी ते दुःख बाजूला सरून मी स्वतः माझ्या वडिलांचे डोळे माझ्या हाताने काढले आणि ज्याला गरज आहे अशा 2 अंध रुग्णांवरती मी नेत्ररोपणही मीच केलं आणि मग मी फ्युनरल म्हणतो ना आपण, अंत्यविधीला गेलो. असं भारतात अजून कधी घडलं नव्हतं. मी पहिला नेत्रतज्ञ होतो आणि हे सांगायलाही मला अभिमान वाटतो की आपण नेत्रतज्ञ म्हणून आपण नेत्रदान करा असं आपण लोकांना आव्हान करतो, पण आपल्या घरात घटना घडली तर आपणही दुःख बाजूला सारून आपण हे मरणोत्तर नेत्रदानाचं पवित्र कार्य केलं पाहिजे.
सरांनी आताच सांगितलंय की स्वतःला पितृशोक झालेला असताना देखील रुग्णांची काळजी सर्वप्रथम आणि एक प्रायोरिटी म्हणून ठेवली आणि आज पाहतोय की असा अवलिया डॉक्टर आपल्याला जगात मिळणं देखील कठीण आहे. सर, तुम्ही आतापर्यंत हजारो रुग्णांवरती उपचार केले आहे, परंतु तुमच्या पूर्ण कारकिर्दीत आतापर्यंत तुम्ही असा एखादा रेकॉर्ड केलाय का की तुम्ही उच्चांक गाठलाय नेत्र रुग्णांवरती उपचार करण्याचा आणि सर्जरी करण्याचा, तर त्याबद्दल काय सांगाल?
हा, नक्की एक गोष्ट मला सांगायला आवडेल या दृष्टीने की एक 22 वर्षापूर्वी काही एक 25 वर्षापूर्वी माझा एक मोठा अपघात झाला होता. मी त्यावेळेस प्लास्टिक सर्जरी करायचो, म्हणजे त्याच्या आधी पण अपघात झाला होता. त्यावेळेस मी स्वतः ती ओपन जीप चालवायचो. माझ्या 12 बरगड्या, 3 व्हर्टिब्री, डोक्याला हेड इंजुरी आणि या हाताचे 6 फ्रॅक्चर, एवढं गंभीर इजा झाल्यावर मी बघा परमेश्वराच्या कृपेने, सगळ्यांच्या आशीर्वादाने मी त्याच्यातनं सही सलामत बाहेर पडलो. त्यानंतर मी हळूहळू माझ्या कामाला लागलो. 1.5 महिना व्हेंटिलेटर होतो आणि सगळीकडे अफवा पसरली होती की डॉक्टर कांकरिया गेले. एक 3-4 महिन्यांनी मी OPD सुरू केली. नवसारीवरनं एक महिला आली होती. त्यावेळेस भारतातनं सगळीकडनं पेशंट ऑपरेशनसाठी यायचे, कारण हे ऑपरेशन फार कमी लोक करायचे. तर ती महिला मला गमतीने म्हणाली की डॉक्टर साहब आप तो जिंदा है. म्हटलं हाँ. तो बोले सब भारत में हो गया कि आप अभी नहीं रहे इस पृथ्वी तल पे, तो आप ऐसा करो पेपर में ॲडव्हर्टाईज दे दो की आप जिंदा हो. मी एवढा हसलो की मी जिवंत आहे असं मी पेपरमध्ये जाहिरात देऊ. मी हसलो जरी, पण माझ्या डोक्यामध्ये लगेच एक कल्पना आली की या बाईचं म्हणणं खरं आहे की लोकांना जर समजा कळालं नाही की मी जिवंत आहे तर माझं काम पुढे चालणार कसं. मग त्यावेळेस ही कल्पना सुचली की आपण असं काहीतरी केलं पाहिजे की संपूर्ण जगात परत नाव आपलं होईल. मग त्यावेळेस लॅसिक सर्जरी मी नंबर घालण्याचं ऑपरेशन करायचं लेझरचं, त्यावेळेस आम्ही एका दिवसात 10, 12, 15 असं करायचं. मग त्यावेळेस असं ठरवलं की एका दिवसात 100पेक्षा जास्त लॅसिक सर्जरी करायच्या आणि तो एक जागतिक विक्रम करून सगळीकडे आपली बातमी त्यानिमित्ताने येते, लोकांना कळतं की डॉक्टर चांगले आहेत. म्हणजे एवढं ॲक्सिडेंट झालं वगैरे वगैरे जरी म्हणतं, पण जगातला एकही डोळ्यांचा डॉक्टर करू शकला नाही असं डॉक्टर आज करू शकताय. मग त्यावेळेस आम्ही 8 तासामध्ये 156 ऑपरेशन करून तो जागतिक विक्रम केला पहिल्यांदा आणि त्याची बातमी जगभर झाली. मग ह्या वर्ल्ड रेकॉर्डचा असा हा वेगळा फायदा झाला किंवा लोकांना ही माहिती पडली की मी जिवंत आहे आणि नुसता जिवंत नाही तर दुसरे डोळ्यांचे डॉक्टर करू शकत नाही असं काम मी करू शकतो. त्यामुळे त्या बाईला खरंच सलाम की जिने ही कल्पना दिली.
आजपर्यंत ऐकलं होतं की नेत्रसेवा आणि आरोग्य सेवा हीच ईश्वर सेवा असते, परंतु डॉक्टरांनी केलेल्या कार्याच्या माध्यमातून त्यांनी हे सिद्ध केलं आहे की नेत्रसेवा ही ईश्वर सेवाच असते आणि त्याच कार्यासाठी परत एकदा त्यांना जीवनदानच मिळालं असं या घटनेतून आपल्या समोर येतं. हे 21वं शतक आहे आणि आपण पाहतोय की प्रत्येकाचा स्क्रीन टाइम हा प्रचंड वाढलेला आहे. डोळ्यांचे आजार मुख्यत्वे तरुणाईला जास्त सतावत आहेत. प्रत्येकाला लहान मुलांपासून चष्मा पाहायला मिळतोय. तर या युगामध्ये स्क्रीनचा डिजिटल वापर जास्त वाढलेला आहे, तर डोळ्यांची नेमकी कशी निगा राखली पाहिजे याबद्दल काय सांगाल?
आता आपण पाहिलं की आजकाल आपण अतिशय म्हणजे जो जो कार्यकाळ वयाची 6 वर्ष किंवा 7 वर्ष डोळ्याची डेव्हलपमेंट जी आहे ही अतिशय महत्त्वाची असते. आणि मुलगा रडू नये म्हणून आजकाल आया तो मुलाच्या हातामध्ये मोबाईल देतात. एक एक तास मूल ते मोबाईल पाहत असतं, रंग खेळत असतं काहीतरी. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की ही गोष्ट फक्त आईला ते स्वयंपाक करताना किंवा काम करताना त्या मुलाचा त्रास नको म्हणून आई ते त्याच्या हातात देते. पण इतक्या कमी वयामध्ये जेव्हा मूल अर्धा तास, एक एक तास जेव्हा ते मोबाईल बघतं, इतके वाईट परिणाम त्या मुलाच्या डोळ्यावरती होतात. आणि तुम्ही पहा, मला आठवतं की मी शाळेत असताना पूर्ण शाळेत फक्त 5-6 जणांना चष्मे असायचे, त्याला कंदील म्हणून चिडवायचे. आता प्रत्येक वर्गामध्ये 10, 12, 15 कंदील झाले. आणि किती म्हणजे 5वी 6वी नाही, दुसरी तिसरीतल्या मुलांनाही चष्मे लागायला लागले. आणि ह्या लोकांना पुढचा जो भविष्यकाळ आहे तो अतिशय गंभीर आहे. बऱ्याच संधी त्यांच्या आयुष्यातनं निघून जाणार आहेत, ज्या चष्म्यामुळे नाकारल्या जाणार आहेत. ज्यांना सैन्यात जायचं आहे, ज्यांना पायलट व्हायचं आहे, ज्यांना नेव्ही जॉईन करायची आहे, ज्यांना असे करिअर आहेत, पर्सनॅलिटी ओरिएंटेड जॉब आहेत, त्या लोकांना ह्या गोष्टीमुळे नकार मिळणार. आणि ही गोष्ट किती गंभीर आहे याचा आपण विचार करत नाही. ही सगळी गोष्ट आपण लक्षात ठेवायला पाहिजे.
डॉक्टर दिनाच्या अनुषंगाने आपण डॉक्टर प्रकाश कांकरिया यांची विशेष मुलाखत घेतली आहे. सर, मी पुनश्च एकदा डॉक्टर दिनाच्या आपल्याला शुभेच्छा देते आणि यानंतर आपल्या हातून अशीच उत्तरोत्तर रुग्णसेवा होत राहो अशी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.